नांदेड जिल्ह्यातल्या एका तरुणीचं लग्न दोन जुलै रोजी झालं होतं. पण मात्र लग्न जमवत असताना पोरीला हुंडा द्यायचा आहे असं त्या सासरकडच्यांनी सांगितलेलं होतं. कारण की तो जो नवरदेव आहे, नवरदेवाकडच्यांनी सांगितलं जर या लग्नामध्ये तुमच्या मुलीला सहा लाख रुपये हुंडा द्या आणि तीन तोळे सोनं द्या तरच आम्ही हे लग्न करू आणि सगळं काही पुढील कार्य करू. आता नवरदेवाच्याकडच्यांनी हुंडा मागितलाय म्हणून नवरीकडच्याला वाटलं ठीक आहे बाबा, आता हुंडा देण्याची पद्धतच आहे, आपल्या पोरीचं चांगलं होईल, सगळं काही सुरळीत होईल, पोरगी चांगल्या घरी जाईल, म्हणून नवरीकडच्यांनी त्या पोरीला सहा लाख रुपये हुंडा आणि तीन तोळे सोनं द्यायचं देखील द्यायचं ठरवलं. पण मात्र जेव्हा लग्न पार पडलं, लग्नाच्या काही दिवसामध्येच तो जो नवरदेव आहे त्याला आणखी पैशाची लालूच सुटली आणि तो नवरीकडं तगादा लावत होता की राहिलेले पैसे घेऊन ये, राहिलेले पैसे घेऊन ये. पण मात्र नवरी पैसे घेऊन न आल्यामुळं त्या नवऱ्याला राग आला आणि त्या सासरकडच्यांनी त्या नव्या नवरीला अवघ्या काही दिवसामध्येच ठार केलं होतं. त्या महिलेचा मृत्यू झाला होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील राठोडवाडीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणच्या सुधाकर राठोड नावाच्या एका तरुणाबरोबर ताऊबाई नावाच्या तरुणीचं दोन जुलै रोजी लग्न झालं होतं आणि लग्न अगदी उत्साहामध्ये पार पडलं होतं. आता आपल्या पोरीचा संसार सुखाचा व्हावा, तिचं आयुष्य चांगलं जावं म्हणून तिच्या आईवडिलांनी तिला हुंडा द्यायचं सुद्धा ठरवलं होतं. म्हणजे तशी मागणी नवरदेवाकडची होती की आम्हाला एवढा एवढा हुंडा पाहिजे तरच आम्ही लग्न करू. मग त्या सगळ्या गोष्टीला मान देऊन नवरीकडच्यांनी सहा लाख रुपये हुंडा आणि तीन तोळे सोनं द्यायचं ठरवलं होतं. आणि जेव्हा दोन जुलैला लग्न पार पडलं त्या लग्नामध्ये त्यांनी पाच लाख रुपये हुंडा, एक दो तोळ्याची अंगठी आणि दोन तोळ्याचं लॉकेट असं तीन तोळे सोनं दिलं होतं. फक्त एकच लाख रुपयाची रक्कम बाकी होती. आता दोन जुलैला लग्न पार पडलं, नवी नवरी सासरी गेली, काही दिवस त्या ठिकाणी राहिली आणि पुन्हा माहेरी आली. आता माहेरी आल्यानंतर एक दोन दिवस राहिल्यानंतर नऊ जुलै दोन हजार पंचवीसला ती पुन्हा एकदा सासरी गेली. पण मात्र सासरी गेल्यानंतर तिच्या नवऱ्यानं तिला सगळ्यात पहिले एकच प्रश्न विचारला की तुला म्हणलो होतो ना मी एक लाख रुपये घेऊन ये, जे हुंड्यामधले द्यायचे राहिले होते ते एक लाख रुपये घेऊन ये, मला दूध डेअरी टाकायचे आहे आणि एक लाख रुपये कमी पडत आहेत. बघा, दोनच तारखेला लग्न झालं आणि नऊ तारखेला त्यानं हुंड्यासाठी एक लाख रुपये राहिलेले ते मागण्यासाठी नवरीला तगादा लावला. आता नवरीला वाटलं आधीच बापानं लग्नामध्ये एवढा मोठा खर्च केलेला आहे, नेमकंच लग्न झालं आहे, अजून आठ दिवससुद्धा झाले नाही, लगेचच पैसे कुठं मागावा, काही दिवसामध्ये ते देतील असं त्या नवरीनं नवऱ्याला सांगितलं. पण मात्र नवऱ्याला ते काही पचनी पडलं नाही, म्हणून दहा तारखेला सकाळच्या सात वाजता त्या सासरकडच्यांनी थेट त्या ताऊबाई नवरीच्या घरच्यांना फोन केला आणि सांगितलं, तुमच्या पोरीला उलट्या होत आहेत, तिला चक्कर येते, तुम्ही लवकरात लवकर इथं या. आता पोरीच्या घरच्यांचे हातपाय सरकले होते, पायाखालची जमीन सरकली होती. त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी दाखल झाले आणि पाहिलं त्यांच्या पोरीला उलट्या झाल्या, चक्कर येते, तिला काहीही सुधरत नाही. तिला तात्काळ त्या ठिकाणाहून त्यांनी घेतलं आणि मुखेडमध्ये उपचारासाठी नेलं. मात्र मुखेडमध्ये उपचारासाठी नेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की पेशंटची तब्येत जरा बिकट झालेली आहे, परिस्थिती खराब आहे, तुम्ही तात्काळ या तरुणीला नवरीला नांदेडला हलवा. आता मुखेडवरून नांदेडला हलवलं. नांदेडमध्ये काही वेळा उपचार केले, पण मात्र नांदेडच्या डॉक्टरांना सुद्धा सांगितलं की या ठिकाणी उपचार होणार नाहीत, या महिलेला तात्काळ हैदराबादला पाठवा. आता नवीन नवीन नवरी होती, नेमकंच लग्न झालेलं होतं. बाप त्या तरुणीला घेऊन नांदेडहून थेट हैदराबादला उपचारासाठी गेला होता आणि हैदराबादमध्ये उपचार घेत असतानाच तेरा जुलैला त्या महिलेचा मृत्यू झालेला होता. आता मृत्यू झाल्यानंतर बाप ढासाढासा रडत होता, नातेवाईक देखील ढासाढासा रडत होते आणि त्या नवरीच्या बापानं तात्काळ जवळचं मुखेड पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून त्या महिलेचा जो नवरा आहे सुधाकर नावाचा, त्याच्या विरोधात, त्याच्या आईच्या विरोधात, त्याच्या बापाच्या विरोधात, म्हणजे त्या महिलेचा नवरा, सासू, सासरा, दीर यांच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली आहे आणि त्यांनीच त्यांच्या मुलीला विष देऊन ठार केलंय असा आरोप नवरीच्या बापानं लावला आहे. आणि तक्रारीमध्ये हे सुद्धा सांगितलंय की तिच्यावर उपचार सुरू असताना बारा तारखेलाच त्यांच्या मुलीनं तिला घडलेला संपूर्ण प्रकार त्याच्या तिच्या बापाला सांगितला होता की तिच्यासोबत नेमकं काय काय झालंय, कशा पद्धतीनं झालंय असं त्यांच्या मुलीनं त्या बापाला सांगितलं होतं. आणि बापाने त्याच म्हणण्यानुसार त्या सासरकडच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली आहे, गुन्हा दाखल केला आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस गांभीर्यानं करत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, पैशामुळे लोक कोणत्या थराला जात आहेत, काय करत आहेत, हे तुम्हाला हा संपूर्ण प्रकरण ऐकल्यानंतर लक्षात आलं असेल. समाजामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.